पूर्वग्रह दूषित निपक्षपातीपणाला छेद देत पक्षीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुमच्या न्यायव्यवस्थेमध्ये ही माणसं घुसखोरी करतात. Aarti साठेंची नियुक्ती ही RSS चा वारसा जपणारी आहे, तर ऍडव्होकेट इथिक्सचं काय? या सगळ्या गोष्टीला हरताळ कोण फासतंय? आज प्रोफेशनल इथिक्स असतील, ऍडव्होकेट इथिक्स असतील किंवा एक सोशल इथिक्स असतील, या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईनं विचार केला, Aarti Sathe ह्या RSSच्या उत्तराधिकारी म्हणून त्या खुर्चीवर त्या ठिकाणी बसल्या की बसवल्या गेल्या. RSS समर्थक लोकांचीच न्यायव्यवस्थेमध्ये पायाभरणी होत आहे. RSS समर्थक लोकांची प्रशासनामध्ये त्या ठिकाणी नियुक्ती होते आहे. हे RSS चे वारसदार आहेत, यांनाच वैचारिक वारसा चालवण्यासाठी मग त्या Aarti Sathe न्यायाधीश केल्या जात आहेत. एका भाजप प्रवक्त्याला जर न्यायाधीश बनवलं जात असेल तर इथल्या भारतीय समाज व्यवस्थेने विश्वास कुणावर ठेवायचा? म्हणजे या देशामध्ये सत्ताधारी भरभक्कम असतील तर त्यांच्याच विचारांचा जागर प्रशासनात होणार असेल, न्यायव्यवस्थेत होणार असेल, अर्थसत्तेत होणार असेल, धर्मसत्तेत होणार असेल, प्रचार प्रसार माध्यम सत्तेत सुद्धा यांचाच जोर असेल तर विश्वास ठेवायचा कुणावर? लोक कुणाच्या पाठीशी असणार, लोक कुणाच्या सोबत असणार आणि लोकांना या न्यायव्यवस्थेकडून न्याय मिळणार का? एकमेव न्यायव्यवस्था अशी आहे ज्याच्यावर संपूर्ण देशाचा विश्वास आहे. जग सुद्धा न्याय संस्थेवरच सर्वोच्च विश्वास ठेवते. तिथंच जर विचारांचा त्या ठिकाणी प्रभाव असेल आणि सत्तेचा वास असेल तर Aarti साठेच काय, इतर सत्ताधारी भाजपची लोक उद्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश म्हणून सुद्धा बसतील. आज उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून बसलेत, परवा ते प्रशासनाचे सुद्धा मुख्य सचिव होतील आणि त्यांना कुठलीही परीक्षा नसेल, कुठलीही व्यवस्था त्यांच्यासाठी त्या प्रक्रियेची नसेल तर त्यांची थेट नियुक्ती असेल. आणि हाच भारतीय लोकशाहीला फार मोठा जबरदस्त झटका आहे. मित्रांनो, मी चर्चा करतोय भाजपच्या प्रवक्त्यांची न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली, ही केली कशी, झाली कशी? एखादा व्यक्ती, एखादा वकील जर तो पक्षीय प्रभावित असेल तर ऍडव्होकेट इथिक्सचं काय?
या सगळ्या गोष्टीला हरताळ कोण फासतंय? आज प्रोफेशनल इथिक्स असतील, ॲडव्होकेट इथिक्स असतील किंवा एक सोशल इथिक्स असतील, या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईनं विचार केला तर पूर्वग्रह दूषित निपक्षपातीपणाला छेद देत पक्षीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुमच्या न्यायव्यवस्थेमध्ये ही माणसं घुसखोरी करतील. आणि याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायचे, Aarti साठेंची नियुक्ती ही RSS चा वारसा जपणारी आहे का Aarti Sathe ह्या RSSच्या उत्तराधिकारी म्हणून त्या खुर्चीवर त्या ठिकाणी बसल्या की बसवल्या गेल्या, या सगळ्या गोष्टीची शाब्दिक चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. म्हणून सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्वाची अपेक्षा तुमच्याकडून आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण लोक अजूनही अनभिज्ञ आहेत. ज्या कोर्टामध्ये तुम्ही जाल, ज्या खुर्चीवर जो व्यक्ती बसलाय तो व्यक्ती कुठल्या विचारांचा प्रभावित आहे आणि तुम्ही कुठल्या विचारांचे आहेत, समाजाचे आहेत, त्याच्यावरून तुम्हाला निकाल दिला जाईल. आणि कदाचित तुमची समोरच्या व्यक्तीकडून न्यायाची अपेक्षा असेल आणि तो पक्षपातीपणे निकाल देणार असेल, कारण पक्षीय मनातील विद्वेष डोळ्यासमोर ठेवून जर न्याय दिला गेला तर याचा दुष्परिणाम कुणावर होणार आहे, कुठली समाज व्यवस्था डागाळली जाणार आहे, या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला पाहिजे. Aarti Sathe मॅडम खर तर त्यांच्या एकंदरीत राजकीय घटनाक्रमाचा जर विचार केला, ते ऍडव्होकेट्स असतील त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही, परंतु सगळ्यात महत्वाचं की 2023 मध्ये Aarti Sathe ह्या भाजपच्या महाराष्ट्राच्या प्रवक्त्या म्हणून त्यांची नियुक्ती झाली. 2024 मध्ये एका वर्षातच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. परंतु लक्षात घ्या, राजीनामा देत असताना त्यांनी विचार सोडले का? आणि लगेच 2025 मध्ये त्यांना मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश पदावर त्यांची नियुक्ती झाली. व्यक्ती कुठलाही असू द्या, ज्यावेळेस 2023 मध्ये प्रवक्ते पदाची ज्यावेळेस जबाबदारी दिली त्यावेळेस त्यांची विचारधारा, त्यांच्या कुटुंबाची, त्यांची वैयक्तिक आयडिओलॉजी ही RSSच्या विचारधाराची आहे म्हणून त्यांना ते पद दिलं. ते त्या संघाचे कार्यकर्ते आहेत, भाजपचे कार्यकर्ते आहेत, विश्वासू आहेत, म्हणूनच प्रवक्ते पदासारखी जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली. हे पद सहजासहजी कुणालाही इतर बाहेरच्या व्यक्तींना मिळत नाही.
याचा अर्थ Aarti Sathe मॅडम असतील किंवा त्यांची जी कोणी कुटुंबातली मंडळी असतील, ही RSSच्या अर्थात संघाच्या, भाजपच्या अर्थात भाजपच्या कोर कमिटीच्या या सगळ्यांच्या विचारांची असावी. ते पूर्ण कुटुंब त्या विचाराचं असावं. आणि सगळ्यात महत्वाचं की त्यांच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती विश्वासाने जबाबदारी दिलेली आहे, म्हणून भाजप कधीही चुकू शकत नाही, चुकीच्या व्यक्तीला महत्वाचं पद देऊ शकत नाही. दिला राजीनामा त्यांनी 2024 मध्ये एका वर्षातच आपल्या पदाचा राजीनामा दिला. परंतु हा राजीनामा देत असताना त्यांनी RSS सोडली का? त्यांनी भाजप सोडली का? त्यांनी ती विचारधारा सोडली का? अजिबात नाही. म्हणजे ज्या व्यक्तीने ठरवून जर काही प्लॅनिंग असेल, ठरवून Aarti Sathe मॅडमना जो काही शब्द दिला गेलेला आहे, प्रवक्ते पदाच्या राजीनामाच्या वेळेसच त्यांचं पुढचं भविष्य हे ठरलेलं असावं. Aarti साठेंना न्यायाधीश करणं हा भाजपचा किंवा RSSचा एक नियोजित प्रोग्राम असावा. त्या सिस्टीम मध्ये यांचं नाव सर्वोच्च ठिकाणी असेल. शेवटी शिक्षण, अनुभव आणि आयडियोलॉजी या तिन्हीचं मिश्रण म्हणजे Aarti Sathe मॅडम ह्या न्यायाधीश झालेल्या आहेत. आता हे सगळं होत असताना खरं तर याच्या अगोदर राजकीय हस्तक्षेप ज्युडिशियल सिस्टीम असू द्या, प्रशासकीय सिस्टीम असू द्या किंवा कुठलीही सिस्टीम असू द्या, याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होताच. मग ते भाजपच्याच काळात होता का? अजिबात नाही. त्याच्या अगोदर काँग्रेसच्या काळात सुद्धा होते. भाजपच्या वतीनं सारवासारव करण्यात आली त्यांच्या विद्यमान आत्ताच्या प्रवक्त्याकडून की काँग्रेसच्या काळात सुद्धा बाहेरून त्या ठिकाणी बहरुल इस्लाम नावाचे 1962 मध्ये आणि अर्थात 1968 पर्यंत काँग्रेस तर्फे राज्यसभेवर ते खासदार होते. खासदार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम पाहिलं. परंतु 1972 मध्ये त्यांनी आपल्या राज्यसभा सदस्यत्वाचा अर्थात खासदारकीचा राजीनामा दिला आणि थेट तत्कालीन सरकारने त्यांची गुवाहाटीच्या उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. ते मार्च साधारणतः 1980 मध्ये त्या पदावरून ते निवृत्त झाले आणि नंतर इंदिरा गांधी यांनी डिसेंबर 1980 मध्ये त्यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती केली. खरं तर राजकारण त्याही वेळेस जे हे झालं तेही चुकीचं होतं, आता जे झालं तेही चुकीचं होतं. त्याची दोन कारण आहेत. कारण आतापर्यंत उच्च न्यायालय असेल किंवा सर्वोच्च न्यायालय असेल, एक जबाबदार ज्युडिशियल सिस्टीम आहे.
आमच्या देशामध्ये लोकशाही असेल, राज्यघटना असेल आणि त्या पदावर बसणारी मंडळी जर सर्वोच्च पदावर न्याय देण्यासाठी बसली असेल तर तिथं राजकीय हस्तक्षेप नसावा या विचारांचे भारतातले सगळे नागरिक असतील. जर तसं काही झालं तर त्या त्या पक्षाची माणसं त्या त्या कोर्टाकडून सोयीनं निकाल घेऊ शकतात. एका बाजूला संविधानावर हा देश चालतो म्हणायचं, लोकशाही आहे असं म्हणायचं आणि पक्षीय अभिनिवेश डोळ्यासमोर ठेवून नुसतं निपक्षपाती नाही तर पक्षपातीपणे निर्णय द्यायचा, निकाल द्यायचा, हे खरं तर योग्य नाही. आणि त्याही निर्णयावर आक्षेप आहे, तिथं लपवायची काही गरज नाही. आता सुद्धा Aarti Sathe मॅडम यांना ज्या पद्धतीची नियुक्ती केली ती सुद्धा तशी 100% चुकीची आहे असं उच्च न्यायालय असो किंवा सर्वोच्च न्यायालय असो, ज्यावेळेस राजकीय नेत्यांच्या नियुक्त्या होतात त्यावेळेस ते अधिकार सत्ताधाऱ्यांना होते, ते करू शकतात.
म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
पूर्वी ती सिस्टीम होती, आज ते अधिकार खरं तर राजकीय लोकांना अजिबात ठेवण्यात आलेले नाहीत आणि तसं ते होऊ शकत नाही. मग आता कॉलेजियमचे जे अधिकार होते, राजकीय व्यक्तीला उच्च न्यायालयात नियुक्ती करणं हे कितपत योग्य आहे, ते योग्य झालेलं आहे का याचा विचार करत असताना त्याच्यात पारदर्शकता आणावी, तटस्थपणे असावा किंवा निकाल देताना, न्याय देताना घटनेच्या चौकटीला अधीन राहूनच, अधीनतेनेच तो कारभार केला पाहिजे. म्हणून न्यायालयातील नेमणुकामध्ये राजकारण नसलं पाहिजे. तर तिथं हीच कॉलेजियम सिस्टीम पद्धतीचा उद्देश होता आणि ती राबवण्यात आली. परंतु आता पक्षीय त्या ठिकाणी हस्तक्षेप परत वाढला आणि या सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त होण्याच्या करण्याच्या मार्गावर आहे. म्हणून राजकारण जे करतील ज्युडिशियल सिस्टीम मध्ये आणि कॉलेजियम सिस्टीम जे संपवण्याचं काम करतील, खरं तर या सगळ्या गोष्टी ह्या दोषी ठरवण्यासारख्या आहेत, चुकीच्या आहेत आणि या गोष्टीचं कुणीही समर्थन करू शकत नाही. मला एवढंच सांगायचं आहे शेवटी मित्रांनो, उच्च न्यायालय असेल किंवा सर्वोच्च न्यायालय असेल, तिथं काम करणारी मंडळी ही त्या ज्युडिशियल सिस्टीम मधूनच गेलेली असावी. अन्यथा एखादा तालुका स्तरावरचा न्यायाधीश किंवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश या दोघांमधला जो अंतर आहे तिथं जर पक्षीय राजकारण घुसलं तर फक्त निकाल दिले जातील, न्याय मिळेल की नाही याची शक्यता निर्माण होईल आणि लोकांमध्ये त्या ठिकाणी विश्वास राहणार नाही, हे मला या माध्यमातून मांडायचंय. परंतु आज धर्मसत्ता असेल, राजसत्ता असेल, प्रचार प्रसार माध्यम सत्ता असेल, अर्थसत्ता असेल किंवा राजसत्तेसोबतच या देशातली ही जी सगळी सिस्टीम आहे, या सगळ्या सत्ता जर RSS शी निगडीत असतील, त्यांच्याशी प्रभावित असतील, त्यांची लोक न्यायव्यवस्थेपर्यंत, न्यायसत्तेमध्ये सुद्धा पाचवी महत्वाची, जर ते घुसखोरी करणार असतील, सगळी सिस्टीम प्रशासकीय त्यांच्या ताब्यात असेल, तर तुमच्या माझ्या हातात नंतर काय असणार आहे? आणि जर त्या विचारांनी प्रभावित असणारी माणसं खुर्चीवर जर बसली तर ती बोलत नसतात, ती त्यांच्या त्यांच्या लोकांसाठी ते काम करत असतात. याच्यापेक्षा भयानक गोष्ट कुठली नसेल आणि ती साठे मॅडमच्या माध्यमातून आज महाराष्ट्रासमोर तरी आलेली आहे आणि हे अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी आहे. एका भाजपच्या प्रवक्त्याला न्यायाधीश बनवणं याच्यामध्ये फार मोठा स्वार्थ आहे आणि तिथं संघाचे उत्तराधिकारी नेमण्याचा हा घातलेला घाट असावा आणि तोच त्यांचा विचार असावा, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. तुमचं या Aarti Sathe मॅडमच्या नियुक्तीच्या निमित्ताने काय मत आहे? भाजपच्या प्रवक्त्याला खरंच न्यायाधीश करणं योग्य आहे का? उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये अशाच नियुक्त्या झाल्या तर तुमचं काय मत असेल? तुमचं जे काही मत असेल ते आपण कमेंट करून त्या ठिकाणी सांगावं. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा, नवीन असाल तर सबस्क्राईब करावं, एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय शिवराय.